शककर्त्यांचा मेरुमणी तू, राजर्षींचा राजा, युगंधरांचा योगी अन तू, सामर्थ्याचा सर्जा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रायगड भूमीमध्ये मी शशिकांत गोरे तुमचं सहर्ष गुरुचं स्वागत करतो. रायगड किल्ला याच्या अगोदर आपण पाहिला असेल अथवा नसेल, पण रायगड किल्ला खरोखर आपल्याला प्रत्यक्षात पायी बघायचंय. खरं म्हटलं तर जीवनात या प्रत्येक शिवभक्ताने या रायगडाची वारी केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनासमोर, समाधीसमोर, राष्ट्रमातेंची समाधी गडाच्या पायथ्याला नतमस्तक होणं गरजेचं आहे. याच्याशिवाय सार्थक दुसरं कुठलंच नाही बघा. आपण रायगड किल्ला पायथ्यापासून माथ्यावर पायी चालत जाणार आहात. डोक्याचा पशिना पायथ्याना पण आपला जातो. आपण गडावर जातो कशासाठी? आपल्या महाराजांची पूजा करण्यासाठी. पण आपली पूजा केव्हा सार्थक होईल माहितीये का आपल्याला? जेव्हा भरलेली बॉटल पायथ्यापासून गडाच्या पायथ्याला आणून टाकली, तुमचं रायगड दर्शन सार्थक झालं म्हणून समजायचंय. येणारा शिवभक्त गडावर फोटो काढत असतो, तुम्ही म्हणत नाही काढू नका, रायगडाची आठवण ठेवली पाहिजे. पण आपल्याकडून काही चुका होत असतात, तो आपल्याच छत्रपतींकडे आपण पाठ करून फोटो काढतो, गोगल मारून सेल्फी काढतो. ही दुर्लक्षण मुळात चांगली नाही. छत्रपती आहेत त्यांच्यासमोर कधी तुलना होऊ शकत नाही बघा. आज रायगडाच्या समोरच्या बाजूने तुम्ही गडावर जा, ही गडाची समोरची बाजू, रायगडाची सरासरी उंची समुद्र सपाटीपासून दोन हजार आठशे एकावन्न फूट आहे. जेथे गाडी पार्किंग केली गडाच्या माथ्यावर जाणार आहात, तेराशे पंच्याहत्तर फुटावर जाणार आहात. साडेतीन किलोमीटरचं अंतर पार करून तेवीसशे साठ पायऱ्या जोपर्यंत शिवभक्त रायगडाचा पायी मार्ग चालत नाहीये तोपर्यंत गडाचं महत्व कळत नाही बघा. आजही रायगडाला पाठीमागची बाजू आहे की चार मिनिटांमध्ये ट्रॉलीमध्ये बसायचं आणि रायगड किल्ल्याच्या माथ्यावर जाऊन एक पाऊण तासामध्ये गड फिरून खाली न जायचं, ती गडाची पाठीमागची बाजू. पण या लोकांना रायगडाचं देखील महत्व कळत नाही बघा. पण जोपर्यंत पायी चालत जात नाहीये तोपर्यंत मुळात रायगडाचं महत्व कळत नाही बघा पूर्णपणे. ही रायगडाची समोरची बाजू आपण पार करून आज आपण गडाच्या माथ्यावर जाणार आहात. ही गडाची समोरची बाजू. रायगडा साडेतीन किलोमीटर अंतर आहे. तुम्ही रायगड पाहताय, पण रायगडाचं मूळचं नाव रायरीचा डोंगर. हा रायरीचा डोंगर महाराजांनी जावळीच्या मरणकडून पंधरा मे सोळाशे छप्पन जिंकून घेतला होता. जावळीचं खोरं लागू तरी कुठं होतं? आपण पुस्तकात लिहून वाचून ऐकतो, पण नेमकं आहे लागू तरी कुठं होतं? तर रायगडाच्या दक्षिणेला प्रतापगड किल्ला आला. प्रतापगडाचं मूळचं नाव बघायला गेलं तर भोरप्याचा डोंगर, जावळीचा किल्ला, शिवरायाने अफजल खानाला मारला, एक पराक्रम केला म्हणून त्या गडाचा आज पाहतो नाव हा प्रतापगड किल्ला ठेवलेला आहे बघा. पराक्रम घेतलेला आहे म्हणून त्या गडाचं नाव प्रतापगड ठेवलेलं आहे. या प्रतापगडाच्या पायथ्याशी आजही छोटेसे एक जावळी खोरं गाव इतिहासामध्ये नोंद आहे. या जावळी खोऱ्याच्या गावापासून रायगडाच्या उत्तरेला कोकण दिवा येतो, जो संपूर्ण खालचा जो भूभाग तुम्ही फिरत आलात ना, या भूभागात जावळीचं खोरं म्हटलं गेलेलं आहे. पण जावळी त्यावेळेला असेल कशी याची कल्पना सुद्धा करू शकत नाही बघा. तुम्ही ज्या आता भूभागातून आलात ना, फिरत आलात ना गाडी घेऊन, हे एवढं दाट जंगल होतं की सूर्याचं किरण कधी जमिनीला टेकत नव्हतं. बाबासाहेब पुरंदर जावळी खोऱ्याची मन रचतायत, आपल्या केसातील ऊ किंवा किडा, अरे असुरीच्या केसामध्ये सोडून ऊ सापडू शकेल, पण या जावळी खोऱ्यामध्ये दोन देहाचे मोखाड बलाढ्य हत्ती सोडले तरी ते भेटणं मुश्किल आहे. असा जावळीचा एरिया होता. होता मात्र आदिलशाकडे, पण आदिलशाने एक नको ठेवला होता, तो म्हणजे जावळीचा मोरे हा चंद्रराव मोरे होता. बघा, आपल्या महाराजांची पहिली राजधानी, स्वराज्याची, हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी सर्वांना माहिती असेलच, राजगड किल्ला पुण्यामध्ये आला बघा. मग राजगड राजधानी असताना सुद्धा, तीनशे पासष्ट गड किल्ला असताना सुद्धा रायगडच राजधानीचा दर्जा का दिला? एकमेव कारण आहे, कारण की रायगडाला चारी बाजूने सह्याद्रीच्या पर्वत रांगाने घेरलेला आहे, पण कुठचाही डोंगर, कुठची रांग या रायगडाला अटॅच किंवा टच पाहता येत नाही बघा. मग महाराजांनी जावळीच्या मोरेने एक पत्रव्यवहार केला, अहो मोरे, आपण मराठी सरदार, स्वराज्यामध्ये या, आपण दोघे मिळून हे स्वराज्य निर्माण करू. पण मोरे फार उर्मिष्ट आणि गर्विष्ठ स्वभावाचा होता. त्या पत्राचा आपल्या महाराजांना उलटा जबाब लिहिला. मोरे पत्रात लिहितो की तुम्ही स्वतः राजे समजून घेणारे कोण, आपणास राज्य तिथले कुणी, आपण झालात केव्हा राजे, या जावळी प्रांताचे खरे राजे आम्ही आहोत. याल जावळी जाल गवळी उदयाचा असेल राजा, तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज ठेवलेला आहे. डायरेक्ट मात्र युद्धाचं चॅलेंज दिलं. महाराजांनी फक्त एकशे पंचेचाळीस सुद्धा निवडले आणि जावळी एरियामध्ये आक्रमण केलं. या आक्रमणामध्ये चंद्रराव मोरेचा धाकटा भाऊ हनुमंतराय मोरे हा प्रतापगडाच्या पायथ्याशी सूर्याजी काकडे हस्ते मारला गेला. आपल्या भावाचा वध पाहिला चंद्रराव मोरे घाबरला, अन्यथा आपला वध होऊ शकतो. मग जावळी सोडावी लागली आणि या रायरीच्या पायथ्याशी तो आश्रयासाठी येऊन लपून बसला. महाराजांनी मोऱ्याचा पाठलाग या रायरीच्या पायथ्याशी केला. महाराजांचा नियम होता, जो रयतेची शरण येईल त्याला राजे कधी मरत देत नव्हते. राजाने रायरीला पाहिली, रायरीने राजांना पाहिलं आणि लगेच राजांच्या तोंडून काही उद्गार वाक्य बाहेर पडले की सोबत असणाऱ्या पंतांना म्हणतो की पंत, राजा खासा जावळी पाहता गड बहुत चकोट, चौतर पहा गडाचे कडे तासल्याप्रमाणे गाव दीडगावा उंच प्रचंड काळी कड्यावरती गवत उगवत नाहीये. धोंडा तासवी एकच आहे, दौलताबादपेक्षा रायरी ही दशगुणी उंच आहे. ऐसे देखून राजे संतुष्ट होके बोलले, तख्तास जागा हाच गड करावा. तख्त म्हणजे सिंहासन, सिंहासन म्हणजे राजधानी. पंधरा मे सोळाशे छप्पनला रायरीहून रायगडाचं नामकरण केलं. आणि मग महाराजांनी ज्यांनी रायगड किल्ला उभारला, ज्यांनी रायगडाची निर्मिती केली, त्या कलाकाराचं नाव गर्वाने घ्यावंसं वाटतं. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. छप्पनला सुरुवात केली, सत्तरला गडाचं बांधकाम पूर्ण झालं. रायगड बांधण्यासाठी चौदा वर्ष लागली. चौदा वर्षामध्ये बांधला काय, साडेतीनशे इमारती, अकरा तलाव आणि रायगड किल्ल्यावरती छोट मोठ्या चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या आहेत. कल्पना निर्माण होते आहे तरी कुठे, कारण की गाय रायगड खालून दिसत नाही बघा, फक्त उभा डोंगर दिसतो. कारण की आजही नवीन शिवभक्त येतात ना, ही गडाच्या पायथ्यापासून रायगडाकडे पाहतात, पण त्यांना रायगडाचं वरचं वर्चस्व दिसत नाही बघा. कारण की गड आला की गडाला तटबंद आली, बुरुज आली, रायगडाला कुठेही तटबंद बुरुज पाहता येत नाहीये, कारण की रायगड एक स्वतंत्र आहे. म्हणून महाराजांनी राजधानीचा दर्जा दिला होता पूर्णपणे. ज्या गेटमधून प्रवेश केलात ना, या गेटचं नाव आहे चित्त दरवाजा. चित्त म्हणजे रायगडाला कधीही जिंकता आलेलं नाहीये. येताना समोर बुरुज पाहिला असेल, बुरुजाचं नाव आजही पाहतो आपण, अहो खूप लढा बुरुज, नावच तसं दिलेलं आहे. कारण की या बुरुजाने रायगड किल्ल्यासाठी खूप मोठे लढे दिले होते, म्हणून त्या बुरुजाचं नाव आज पाहतो आपण खूप लढा बुरुज. आपण आलो मित्रांनो, ही शिवकालीन वाट नाही आहे. शिवकालीन वाट समोर आहे नाणे दरवाजा. नाणं म्हणजे काय तर म्हणतात नाणे असते त्याच्याकडे नाणे, त्याला नाणे दरवाजा म्हटलेला आहे. चुकीची समज आहे, नाणे म्हणजे लहान दरवाजा आणि महा म्हणजे मोठा दरवाजा. ह्याला असं असं का केलेलं आहे, कारण की ग-, गनिम याला हे फसवण्यासाठी केलेलं आहे. लहान दरवाजा खाली बांधला आणि महादरवाजा रायगड किल्ल्याचा पंच्याहत्तर गड चढला की आपल्याला महादरवाजा पाहायला भेटतो. शिवरायांची पालखी, शंभूराजांची पालखी रायगड किल्ल्यावरती पायी आली तर याच मार्गाने जात असायची, म्हणजे त्याला इतिहासामध्ये नाणे दरवाजा म्हटलेला आहे. राष्ट्रमाते आपल्या आऊसाहेबांना रायगडाचं वातावरण मानवत नव्हतं. गडाच्या पायथ्याला नऊ एकरचा वाडा आजही आपल्याला बघायला भेटतो आणि आऊसाहेबांच्या साईडला, वाड्याच्या साईडला आपल्या आऊसाहेबांची देखील समाधी देखील पाहायला पाहायला भेटेल. जाताना नतमस्तक व्हा, कारण की नक्की गर्वाने सांगावं असं वाटतं प्रत्येक शिवभक्ताला, प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक सहलीला, प्रत्येक सदस्याला की ज्यांच्यामुळे स्वराज्य घडलं, ज्यांच्यामुळे गडकिल्ले घडले, नाही विसरलं पाहिजे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना. जिजाऊ आपण जन्मा नसते आल्या, जर जिजाऊ आपण जन्मा नसता आलात तर अंगणामध्ये दिसण्याची तुळस, आणि खरोखर राज आपण जन्मा नसता आलात तर खरोखर आमच्या घराच्या बाजूला एक मोठमोठी मंदिरं, त्या मंदिरं राहिले नसते कधी ते उंच उंच कळस, राहिले नसते कधी ते उंच उंच कळस. पुढे आपण हिरकणीचा कडा पाहणार आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.